नमस्कार विद्यार्थी, आपणा सर्वांना माहीत आहे या वर्षीपासून वर्ग चौथीसाठी पुन्हा शिष्यवृत्ती परीक्षा सुरू होत आहे आणि त्या संदर्भानेच शिष्यवृत्ती परीक्षेचे वेगवेगळ्या टप्प्यावरचे व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत. अत्यंत महत्त्वाचे असे व्हिडिओ होणार आहेत. शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये बुद्धिमत्ता चाचणी या विषयामध्ये अतिशय महत्त्वाचा असणारा जो भाग आहे वर्गीकरण, या वर्गीकरण भागामध्ये आपल्याला तीन गोष्टीचे वर्गीकरण करायचे आहे. तीन घटकामध्ये हा मुख्य घटक विभागला गेला आहे: शब्दसंग्रह, आकृत्या आणि संख्या. तुम्हाला समोर दिसतच असेल, पहिला आपला गट आहे कान, नाक, पोट, डोळे. कान, नाक, पोट, डोळे या भागाचा, या गटाचा जर आपण अभ्यास केला तर कान, नाक आणि डोळे ज्ञानेंद्रिय आहेत. पोट हा आपल्या धडाचा भाग आहे. या ठिकाणी पोट हा शब्द वेगळा येईल, म्हणजेच पर्याय नंबर 3 या ठिकाणी आपल्याला गोल करावं लागेल. झरा, तळे, ओढा आणि नदी. विद्यार्थी मित्रांनो, या गटामध्ये अतिशय सोपं आहे. झरा, ओढा आणि नदी या ठिकाणी पाणी वाहत असतं, तळ्यामध्ये पाणी साचलेलं असतं, म्हणून या ठिकाणी पर्याय नंबर 2 आपल्याला गोल करावा लागेल. तिसरा गट आहे क्रिकेट, फुटबॉल, हॉकी, बुद्धिबळ. यामध्ये क्रिकेट, फुटबॉल, हॉकी हे खेळ मैदानावर खेळले जातात. बुद्धिबळ हा खेळ आपल्याला पर्याय नंबर 4 इथं लिहावं लागेल.
करू एखादा प्रश्न जेवला नाही तुम्ही?
पुढचा गट आहे दूरध्वनी, दूरचित्रवाणी, मासिक आणि वृत्तपत्र.
पहिले म्हणजे नाही ना, आता म्हणते हो म्हणजे असंच
विद्यार्थी मित्रांनो, दूरचित्रवाणी, मासिक, वृत्तपत्र ही प्रसार माध्यमं आहेत. दूरध्वनी हे संवादाचं साधन आहे. या ठिकाणी आपल्याला 1 to 1 संवाद करावा असण्यासाठी दूरध्वनीचा वापर केला जातो, म्हणून या ठिकाणी पर्याय नंबर 1 आपल्याला लिहावा लागेल. पुढचा गट आहे आभाळ, आकाश, गगन आणि अंतराळ. तुम्ही जर पाहिला असेल तर पहिले तिन्हीच्या तिन्ही शब्द हे आभाळाचे समानार्थी शब्द आहेत. अंतराळ हे वातावरणाच्या पलीकडे असते, म्हणून पर्याय नंबर 4 या ठिकाणी आपल्याला घ्यावा लागेल.
चटणी घ्या ना.
इनडोअर खेळ आहे म्हणून या ठिकाणी.
जांभळा, करडा, हिरवा आणि नारंगी. विद्यार्थी मित्रांनो, हे चारही शब्द रंगाचे आहेत आणि यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल जांभळा, करडा, हिरवा, नारंगी. यामध्ये करडा हा शब्द करडा हा रंग इंद्रधनुष्यामध्ये नसतो. बाकीचे हे तीनही रंग इंद्रधनुष्यात असतात, म्हणून करडा पर्याय नंबर 2 आपल्याला इथे लिहावं लागेल. भूकंप, सुनामी, पूर, अपघात. तुम्ही जर काळजीपूर्वक पाहिलं तर पहिले तीनही पर्याय भूकंप, सुनामी, पूर हे नैसर्गिक आपत्ती आहेत. अपघात ही मानवाच्या चुकीमुळं झालेली, मानवाच्या चुकीमुळं हा अपघात होत असतो, ती मानवनिर्मित असते. म्हणून या ठिकाणी आपल्याला अपघाताचा पर्याय निवडावा लागेल, पर्याय नंबर 4. नंतर आता, आज, यावर्षी या चारही पर्यायाचे अतिशय काळजीपूर्वक वाचन जर तुम्ही केलं तर आता, आज, यावर्षी वर्तमान काळातील पर्याय आहेत. नंतर हा भविष्य काळाचा विषय आहे, भविष्य काळातील शब्द आहे, म्हणून पर्याय नंबर 1 या ठिकाणी आपल्याला निवडावं लागेल. पुढे 4 ग्रहांची नावं दिलेली आहेत, शनी, गुरु, प्लुटो आणि युरेनस. तर यामध्ये विद्यार्थी मित्रांनो प्लुटो हा बटू ग्रह आहे, याला बटू ग्रह म्हणतात. बाकीचे हे सर्व ग्रह आहेत. ग्रह आणि बटू ग्रह याचा तुम्हाला वाचन करावं लागेल, अभ्यास करावा लागेल, म्हणून प्लुटो या ठिकाणी आपण लक्षात ठेवा. वसंत, वर्षा, शरद, हिवाळा. विद्यार्थी मित्रांनो वसंत, वर्षा, शरद ही तीनही ऋतू भारतीय नावं आहेत, भारतीय ऋतूंची नावं आहेत. हिवाळा हे आपल्या भारतीय ऋतूचं नाव नाही, म्हणून पर्याय नंबर 4. समोर जर आपण पाहिलं घळाघळा, चळाचळा, कळवळा, भळाभळा या ठिकाणी प्रत्येक शब्दात दुसरे व चौथे अक्षर रा ळा आहे, परंतु पहिला जो कळवळा आहे, कळवळा या शब्दामध्ये दुसरं आणि चौथं शब्द वेगवेगळा आहे, म्हणून पर्याय नंबर 3 या ठिकाणी आपल्याला निवडावा लागेल. बटाटे, मुळा, गाजर, बटाटे, मुळा, गाजर आणि रताळे या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर विद्यार्थी मित्रांनो बटाटे, मुळा, गाजर, रताळे यामध्ये बटाटा हे खोड आहे, तर मुळा, गाजर आणि बटाटे हे खोड आहे, तर मुळा, गाजर, रताळे हे मुळं आहेत, म्हणून या ठिकाणी बटाटा हा शब्द वेगळा येईल. बटाटा या ठिकाणी आपल्याला वेगळं लिहावं लागेल, बटाट्याचा पर्याय आपल्याला निवडावा लागेल, पर्याय नंबर 1. दुसरा आहे इथं इसवी सन दिलेली आहे 2016, 2010, 2004 आणि 1992. विद्यार्थी मित्रांनो यामध्ये आपल्याला 2010 हे लीप वर्ष नाही, बाकीचे सर्व लीप वर्ष आहेत आणि म्हणून इथं पर्याय नंबर 2 आपल्याला लिहावा लागेल. लीप वर्ष आपण लक्षात ठेवायचं आहे. ज्येष्ठ, श्रावण, कार्तिक आणि वैशाख याच्यामध्ये कार्तिक महिन्यामध्ये 30 दिवस असतात, बाकीच्या सर्व महिन्यामध्ये 31 दिवस आहेत, म्हणून पर्याय नंबर 3.
अनसुया, अरुणा, अनन्या, अभया. अनसुया वगळता इतर प्रत्येक नाव हे 3 अक्षरापासून तयार झालेले आहे, म्हणून पर्याय नंबर 1 आपल्याला निवडावा लागेल. याच्यामध्ये 4 अक्षरं आहेत. सारंगी, सनई, सरोद आणि वीणा. विद्यार्थी मित्रांनो, हे जर आपण पाहिलं, सनई हे आपल्याला हे वायुवाद्य आहे, हे आपल्याला हवेनं वाजवावं लागतं, हवेचा वापर करून वाजवावं लागतं. सारंगी, सरोद आणि वीणा ही वेगळी तंतुवाद्य आहेत, म्हणून हा पर्याय नंबर 2 आपल्याला निवडावा लागेल. कृष्णा, भीमा, गंगा, गोदावरी. गंगा नदी वगळता बाकीच्या सगळ्या नद्या या महाराष्ट्रात उगम पावलेल्या आहेत. गंगा ही नदी महाराष्ट्रात उगम पावलेली नाही, म्हणून आपल्याला पर्याय नंबर 3 या ठिकाणी निवडावं लागेल. कृष्णा, भीमा, गोदावरी या महाराष्ट्रातीलच नद्या आहेत. गंगा मात्र ही तिकडं महाराष्ट्राच्या बाहेर उगम पावते, महाराष्ट्राच्या बाहेर सुरुवात होते. उंट, मांजर, हरिण आणि गरुड. बघा, उंट, मांजर, हरिण आणि गरुड, हे गरुड या ठिकाणी आपल्याला निवडावं लागेल, कारण गरुड हा पक्षी आहे. उंट, मांजर, हरिण हे प्राणी आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. पुढे जाऊया. राजस्थान गंगापूर, महाराष्ट्र पाटणे, मध्य प्रदेश भीमबेटका आणि गुजरात लांघनज. बघा विद्यार्थी मित्रांनो, इथं राज्य आणि एका ठिकाणाचं नाव दिलेलं आहे, तर याच्यामध्ये पर्याय नंबर 1 वगळता हे बाकीचे जे पर्याय आहेत ही अतिशय मध्ययुगीन ठिकाणं आहेत आणि मध्ययुगीन अतिशय प्रसिद्ध असं ठिकाण आहे. राजस्थान गंगापूर हे मात्र वेगळ्या प्रकारचं ठिकाण आहे, म्हणून या ठिकाणी पर्याय नंबर 1 आपल्याला निवडावा लागेल. विद्यार्थी मित्रांनो, पुढे जाऊया. ताक, पनीर, लोणी आणि केक. केक वगळता इतर सर्व पदार्थ हे दुधावर प्रक्रिया करून केले जातात. केक मात्र दुधाचा वापर करून बनवल्या जात नाही, म्हणून इथं पर्याय नंबर 4 आपल्याला निवडावं लागेल. मे, एप्रिल, सप्टेंबर आणि नोव्हेंबर. विद्यार्थी मित्रांनो, मे मध्ये 31 दिवस असतात, बाकी एप्रिल, सप्टेंबर, नोव्हेंबर हे 30 दिवसाचे महिने आहेत, म्हणून पर्याय नंबर 1 आपल्याला या ठिकाणी निवडावा लागेल. पर्याय नंबर 1 निवडल्याच्या नंतर आपण पुढे जाऊया. पलंग, खिडकी, मेज, खुर्ची.
अतिशय सोपं आहे. पलंग, मेज आणि खुर्ची ही बसण्याची साधनं आहेत. खिडकी ही आपल्याला बाहेर पाहता येऊ शकतं, म्हणून खिडकी या ठिकाणी पर्याय नंबर 2 इथं वेगळा आहे. पुढे जाऊया. स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन, गुढीपाडवा, गांधी जयंती. या ठिकाणी सणांची 4 पर्याय दिलेले आहेत, परंतु हे लक्षात घेतलं पाहिजे. स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन, गांधी जयंती हे आपले राष्ट्रीय सण आहेत, तारखेनुसार येतात, परंतु गुढीपाडवा हा आपला एक धार्मिक सण आहे, तो सण तिथीनुसार साजरा केला जातो, म्हणून या ठिकाणी पर्याय नंबर 3 आपल्याला वेगळा निवडावा लागेल. पुढचं गटाकडे आपण जाऊया. गुजराती, पंजाबी, तमिळ, मालवणी. विद्यार्थी मित्रांनो, गुजराती, पंजाबी, तमिळ या भाषा आहेत, परंतु मालवणी ही बोली भाषा आहे. भाषेच्या अनेक बोली भाषा असतात, तशी ही महाराष्ट्रामधील मालवणी ही आपली एक बोली भाषा आहे, म्हणून या ठिकाणी पर्याय नंबर 4 आपल्याला निवडावा लागेल. चला पुढे जाऊया. भात, सांबर, आमटी आणि कढी हा एक गट या ठिकाणी दिलेला आहे. भात, सांबार, आमटी आणि कढी. भात वगळता बाकी सर्व हे द्रव पदार्थ आहेत. भात हा द्रव नसतो, पातळ नसतो. सांबार, आमटी आणि कढी हे पातळ असतात, भात हा पातळ नसतो. पुढचं जाऊया. पागोटे, फेटा, धोत आणि टोपी. धोतर आहे इथं, हे धोतर. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, पागोटे, फेटा, धोतर आणि टोपी. पागोटे डोक्याला बांधतात, फेटा डोक्याला बांधतात, टोपी डोक्यावर घालतात, परंतु धोतर हे आपण याला परिधान करतो, नेसतो. ठीक आहे, म्हणून धोतर या ठिकाणी पर्याय नंबर 3 वेगळा येईल. करेक्ट. पुढे जरा थवा, डझन, कळप, समूह. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं हे सर्व ग्रुपचे शब्द आहेत, परंतु इथंही डझन हा जो शब्द आहे या शब्दामध्ये तो एक स्पेसिफिक तिथं संख्या आपल्याला समजते, परंतु थव्यामध्ये काही असं पक्कं मोजमाप नसतं, कळपात पक्कं मोजमाप नसतं, समूहात पक्कं मोजमाप नसतं, अनिश्चित संख्या तिथं आहेत. म्हणून या ठिकाणी पर्याय नंबर 2 आपल्याला निवडावं लागेल. डझन, डझन म्हणजे 12. बाकीच्या ठिकाणी आपल्याला पक्की अशी संख्या सांगता येत नाही, म्हणून पर्याय नंबर 2. बदाम, काजू, अक्रोड आणि डाळिंब.
बघा, बदाम ही बी असते, काजू ही बी असते, अक्रोड ही एक बी असते, परंतु डाळिंब हे फळ आहे, म्हणून पर्याय नंबर 4. कॉलरा, कावीळ, उचकी, हिवताप ही सगळी रोगांची नावं इथं दिलेली आहेत. या ठिकाणी उचकी वगळता बाकीचे हे तिन्हीचे तिन्ही रोग आहेत, उचकी हा रोग नाही. ठीक आहे. यानंतर छावा, पाडस, बछडा, कुत्रा. कुत्रा हा प्राणी आहे, परंतु बाकीचे जे तीन नावं आहेत ही प्राण्यांच्या पिलांची नावं आहेत. कुत्रा हा स्वतः प्राणी असतो, म्हणून पर्याय नंबर 4. अंगठी, घड्याळ, बांगडी आणि नथ. या ठिकाणी जर आपण पाहिलं, अंगठी, बांगडी आणि नथ ही दागिने आहेत, बाकीचं घड्याळ मात्र हे दागिना नाही. घड्याळ आपण वेळ पाहण्यासाठी वापरतो, म्हणून या ठिकाणी हा थोडासा हा जो गट आहे हे एक आपल्याला कन्फ्यूज करणारा गट आहे विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी आपण थोडंसं लक्षात ठेवायचं आहे. छाती, हृदय, फुफ्फुस, जठर. तर या ठिकाणी हे बाकीचे हे जे तीन पर्याय आहेत, हृदय, फुफ्फुस आणि जठर, हे विद्यार्थी मित्रांनो आपली आंतरिंद्रिय आहेत, आतल्या बाजूला असतात. छाती हे बाहेरून जे दिसतं, छाती हे आपल्याला दिसतं, बाकीचे हे सगळे आपल्या शरीराच्या आतमध्ये असतात. छाती हा आपला बाहेरचा भाग आहे, म्हणून पर्याय नंबर 1 इथं या ठिकाणी निवडावा लागेल. नर्तक, लोहार, सुतार, गवंडी. विद्यार्थी मित्रांनो बाकीचं जर तुम्ही पाहिलं, नर्तक हा कलाकार आहे, बाकीचे लोहार, सुतार आणि गवंडी हे सगळे कारागीर आहेत. कलाकार आणि कारागीर यांचं मिळून असलेला हा गट या ठिकाणी आहे. पुढचा पर्याय आहे हातोडा, करवत, कुदळ, चमचा. हे जर आपण पाहिलं तर हातोडा, करवत, कुदळ आणि चमचा यामध्ये पहिले जे तीन पर्याय आहेत, हे पहिले तीन पर्याय हे साहित्य आहेत, कारागिरीसाठी वापरली जाणारी अवजारं आहेत, परंतु चमचा हा मात्र आपल्या स्वयंपाकघरात वापरण्याचं एक साहित्य आहे, म्हणून पर्याय नंबर 4 या ठिकाणी आपल्याला निवडावा लागेल. काकडी, टोमॅटो, गाजर आणि वांगे. विद्यार्थी मित्रांनो हा जो आपला गट इथे दिलेला आहे याच्यामध्ये गाजर हे वनस्पतीचं मूळ आहे, बाकी काकडी, टोमॅटो, वांगे हे फळं आहेत, म्हणून आपण या ठिकाणी गाजर हा पर्याय आपल्याला निवडावा लागेल, पर्याय नंबर 3. सायकल, टांगा, मोटार, बैलगाडी. विद्यार्थी मित्रांनो लक्षात आलं असेल तुमच्या, सायकल, टांगा, बैलगाडी, मोटार, तर या ठिकाणी बघा मोटारीला इंधन लागतं, बाकीच्या या तिघांना इंधन लागत नाही. सायकल, टांगा आणि बैलगाडीला इंधन लागत नाही, म्हणून या ठिकाणी मोटर हा पर्याय आपल्याला निवडावा लागेल, पर्याय नंबर 3. दूध, गवत, अंडी आणि मांस. विद्यार्थी मित्रांनो, गवत वगळता बाकी हे तीनही पदार्थ हे प्राण्यांपासून मिळतात. हे गवत हे प्राण्यांपासून मिळत नाही, म्हणून इथं पर्याय नंबर 2 गवत आपल्याला निवडावं लागेल. वरण भात, खीर, शिरा, मिसळ. विद्यार्थी मित्रांनो, वरण भात हा जेवणाचा भाग आहे, भोजनाचा पदार्थ आहे. बाकी खीर, शिरा आणि मिसळ हे भोजन पदार्थ नाहीत. हे वरण भात इथं पूर्ण भोजन पदार्थ आहे, म्हणून या ठिकाणी वरण भात आपल्याला या ठिकाणी निवडावा लागेल. आणि पिझ्झा तुमच्या लक्षात आला असेल, बासुंदी ही चवीला गोड असते. पाणीपुरी, बर्गर आणि पिझ्झा हे एकतर तिखट असतात, मिक्स असतात, गोड पदार्थ नसतात, म्हणून या ठिकाणी आपल्याला बासुंदी असणारा पर्याय या ठिकाणी निवडावा लागेल. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण जवळपास 70 गटाचं वर्गीकरण या ठिकाणी केलेलं आहे आणि नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा पुन्हा पाहत राहा.